तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाही.
एकदम फाईट ज्यादा है अपनी.
थांब ना थोडं, चालू आहे कॅमेरा.
Sorry sir.
Hello, नमस्ते, नमस्कार, जय भीम. मी राजू रोजेकर, विद्रोही सागर न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तहसील कार्यालय सिल्लोड, तहसील कार्यालय सिल्लोड मध्ये आपण आहोत. आताच सिल्लोड तहसील कार्यालयाचे तहसीलदार संजय भोसले यांना फुले शाहू आंबेडकरी चळवळ आणि तसेच बौद्ध समाजातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी एक निवेदन सादर केलं आहे. नेमकं काय विषय आहे ते आपण जाणून घेऊया. जय भीम ताई, आपण थोडं थोडक्यात सांगा की आज आपण काय म्हणून निवेदन सादर केलं.
आज या ठिकाणी सिल्लोड तालुक्यातील सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तहसीलदार सिल्लोड यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचा विषय असा की एकोणीसशे पन्नासच्या कायद्यात दुरुस्ती करून Bodhgaya महाबोधी विहार हे बौद्ध अनुयायाच्या ताब्यात देण्याबाबत. खरं म्हणजे या देशात प्रत्येक धर्माचे धार्मिक स्थळ जे आहेत ज्याच्या ज्याच्या त्याच्या ताब्यात आहे.
बरोबर,
देशभरामधलं हे एकमेव असं ठिकाण आहे बौद्धांचं, जिथं बौद्धांची आस्था आहेत आणि त्यांच्या आमच्या ते त्या ठिकाणी भावना जुळलेल्या आहेत. आमच्या भावनेशी खेळून त्या ठिकाणी जी ब्राह्मण मंडळी आहेत त्यांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे. हा शासनानं कायद्यात दुरुस्ती करून ते महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी आमची मागणी आहे.
ताब्यात द्या अशी आमची मागणी आहे. ठीक आहे, धन्यवाद. पण आज आपलं एक निवेदन सादर केलं तहसीलदार साहेबांनी, नेमकी मागणी काय आहे आपली?
Bodhgaya येथील महाबोधी बुद्ध विहार हे गेल्या दोनशे तीनशे वर्षापासून सव सवर्ण पेशवाईच्या ताब्यात आहेत. यासाठी अठराशे एक्क्याण्णवला धम्मपाल अनागारिक भदंत यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणची साफसफाई करून ते बौद्धविहार बौद्धांचं आहे अशी त्यांनी त्यावेळेस मागणी केली होती आणि तो लढा त्यांनी उभारला होता. त्यानंतर त्यांचा जो लढा भदंत सराई नागार्जुन सराई यांनी हा तो चालू ठेवला, परंतु अद्यापही ते महाबोधी बुद्ध विहार हे अद्याप बौद्धाच्या ताब्यात नाहीत. त्या ठिकाणी हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करून त्या त्या, त्या ठिकाणी कर्मकांड, बळी, बकरे अशा प्रकारचं कर्मकांड ब्राह्मण करत आहेत. या यासाठी सर्व बौद्धांचा या ठिकाणी विरोध आहे. त्यासाठी जो एकोणीसशे एकोणपन्नास आज जाचक कायदा सरकारने लागू केला आहे तो रद्द करावा आणि जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावं. यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार माननीय संजयजी भोसले साहेबांना निवेदन दिलं आहे. त्यांना त्यांना मागणी केलेली आहे की ही मागणी आमची तात्काळ पोहोचावी.
संपूर्ण भारतामध्ये सर्व ज्याच्या त्याच्या धर्माचे मंदिर त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहे आणि एकमेव असं बौद्धगयाचं बौद्ध विहार जे आहे तो आजही ब्राह्मणांच्या उच्चवर्णीयांच्या ताब्यामध्ये आहे. तर संपूर्ण बौद्ध समाजाची अशी मागणी आहे की तो बौद्ध विहार हे आमच्या ताब्यात देण्यात यावा अशी मागणी देशभरातून झालेली आहे. त्याचं एक निवेदन आपण सिल्लोड तहसीलमध्ये इथले आंबेडकरी फुलेशाहू आंबेडकरी समाज चळवळीतील लोकांनी दिलेलं आहे. तर अध्यक्ष संजय आरके हे थोडक्यात बोलतील असं थोडं सांगा.
Bodhgaya ठिकाण असेल किंवा अयोध्येचं ठिकाण असेल, असे जिथे जिथे जे मोठे मोठे मंदिर आहेत तिथं ब- बौद्धाच्या मूर्त्या सापडत आहे. बौद्धाच्या मूर्त्या सापडून त्यांना सिंदूर फासलं जातं आणि कर्मकांड केलं जातं. कर्मकांड हा बौद्ध धर्मात नाही आहे, पण काही विशिष्ट समाजाने, ब्राह्मण समाजाने त्याच्यावर कब्जा केलेला आहे. बौद्धगयासारख्या ठिकाण आहे तिथं खूप मोठं विकृतीकरण चालू आहे. तर विविध देशातील, सर्व देशातील भंतीजी तिथं येऊन आंदोलन करत आहे. आजचा पंधरा सोळावा दिवस आहे, आमरण उपोषण करत आहे. पण नितीश कुमार मुख्यमंत्री यांचं सुद्धा त्याकडे लक्ष नाही आहे. आपले जे भारताचे पंतप्रधान आहे हे सुद्धा बाहेर देशात जाऊन सांगतात की हम बौद्धाच्या देशातून आलेलो आहे, पण बौद्धाच्या देशातून आल्यानंतर बौद्धांची इथं काय हाल हाल करताय, परिस्थिती आहे, हे जगासमोर आपल्याला आणायचं आहे. यासाठी आता आपण सर्व आंबेडकर फुलेशाहू चळवळीच्या वतीने इथं निवेदन दिलं आहे. जर आपण जर हे निवेदन जर निवेदन जर नसन झालं तर एक दिवशी उपोषण आपण सुद्धा सर्व मिळून, सर्व पक्ष मिळून, सर्व समाज मिळून, सर्व आपण इथं एक दिवस आंदोलन छेडणार आहे, असा आपण त्यांना पुढचा इशारा देऊया. जय भीम.
तू बोलता आज आंदोलन आपण एक निवेदन दिलं, काय काय मुद्दा आहे आणि तुम्ही तुमचं म्हणणं काय?
देशातल्या सर्व धार्मिक स्थळावर ज्या त्या धर्माचं ज्या त्या धर्माचं मंदिर त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहे आणि म्हणून Bodhgaya येथील सुद्धा महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे.
आणि त्यासाठी आमचा हा लढा या ठिकाणी आता पहिल्यांदा सुरुवात होईल आणि याचा या पुढचं आंदोलन इथं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी सर्व आंदोलनाची तयारी, मग ते रास्ता रोको असेल, उपोषण असेल किंवा अन्य तीव्र आंदोलन असेल, या ठिकाणी छेडलं जाईल. त्याहीपेक्षा जर समजा बौद्धांचं मंदिर ताब्यात घेण्याची गरज पडली तर सिल्लोडचे सर्व बौद्ध अनुयायी महाबोधी विहाराला या देशातून सर्वांना पहिल्यांदा जातील आणि वाटेल ती ताकद त्या ठिकाणी मोजण्याची आमची.